नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे एक्झाम गाईडमध्ये. जसं की येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाकडून काही एक्झाम घेणार आहेत, त्याच्यासाठी एखादा गायडन्सपर व्हिडिओ बनवा अशी काही विद्यार्थ्यांची मागणी होती. त्यासाठी तुम्हाला अरिथमॅटिक या विषयावर म्हणजे तुमचा जो गणिताचा जो काही भाग आहे जो की ह्या एक्झामसाठी विचारण्यात येणार आहे त्याचे काही मॉडेल क्वेश्चन्स आहेत ते आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ही जी एक्झाम होणारी आहे ही म्हणजे क्लास सी या लेवलची आहे, म्हणजे talathi वगैरे जे आहेत त्या पोस्टच्या समकक्ष ही एक्झाम होणारी आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत, याच्यासाठी जे काही आपल्याला जे मॉडेल क्वेश्चन्स आहेत ते क्वेश्चन्स आपण जे गणिताचे क्वेश्चन्स आहेत ते आपण पाहणार आहोत. तर मग आज सुरू करूया पहिल्या प्रश्नापासून. तर पहिला प्रश्न काय आहे? पहिला प्रश्न हा रेशो व प्रपोर्शन यावर आधारित आहे. काय दिलेलं आहे आपल्याला? दोन रेशो दिलेले आहेत. पी एस टू क्यू काय दिलेलं आहे एकास चार आणि क्यू एस टू आर काय दिलेलं आहे टू एस टू फाईव्ह. तर त्यांनी काय विचारले, पी एस टू आर किती असेल ते विचारले. याला करण्याच्या दोन पद्धती आहेत. पहिली पद्धत, आपल्याला जे दिलेले रेशो आहेत त्यांची मांडणी करून घ्यायची. P S to Q P Q R हे तीन घटक दिलेले आहेत आपल्याला. पी एस टू क्यू काय दिलेलं आहे वन एस टू फोर दिलेला आहे. क्यू एस टू आर काय दिलेला आहे टू एस टू फाईव्ह. त्यांचा रेशो कसा काढायचा? प्रथम या दोघांचा गुणाकार, वन एस टू टू किती झाले टू, मग नंतर या दोघांचा गुणाकार चार गुणिले दोन किती झाले आठ, नंतर या दोघांचा गुणाकार पाच गुणिले चार किती झाले वीस. आणि तुम्ही जेव्हा याला सॉल्व करसाल, आता काय होतं यांच्यामध्ये कॉमन काय निघतो दोन निघतो. दोन निघाल्याच्या नंतर काय होतं बे एक बे आणि आठला किती चारचा भाग जातो आणि वीसला किती दहाचा भाग जातो. म्हणजे तुम्हाला रेशो पी क्यू आरचा रेशो काय भेटतोय one is to four is to ten हा रेशो भेटतोय. One is to four is to ten हा रेशो भेटतोय. तर आपल्याला काय विचारले पी एस टू आरचा रेशो किती आहे ते विचारले आणि पी आणि आरचा रेशो मग किती येणार one is to ten. One is to ten option आहे का आपल्याकडे? आहे. तो कोणता? सेकंड ऑप्शन. म्हणजे आपला आन्सर काय झालं वन एस टू टेन. किंवा याला आणखी दुसऱ्या पद्धतीने तुम्ही कसं करू शकता, आपल्याला काय विचारलं त्यांनी पी एस टू आर काय आहे ते विचारले. तर आपल्याकडे पी एस टू क्यू दिलेला आहे. पी एस टू क्यू काय दिलेलं आहे आपल्याकडे वन एस टू फोर दिलेला आहे. म्हणजेच पी इक्वल टू काय येतं क्यू बाय फोर येतं. ओके, नंतर दुसरा कोणता दिलेला आहे क्यू एस टू आर दिलेला आहे. क्यू एस टू आरचा रेशो काय आहे टू एस टू फाईव्ह. आपल्याला गरज कशाची आहे, पी भेटला इथे ठेवण्यासाठी आरची गरज आहे. आर आर इक्वल टू काय भेटणार आपल्याला फाईव्ह क्यू बाय टू. मग नंतर मग काय करा, ह्या पीच्या आणि आरच्या ज्या व्हॅल्यू भेटलेल्या आहेत त्या ह्या ह्या इक्वेशनमध्ये ठेवून द्या. पी इक्वल टू काय आहे क्यू बाय फोर.
नंतर वन बाय वन कशासाठी घेतला, आता आरची व्हॅल्यू ठेवायची. आरची काय आपल्याकडं five Q by two, by two हा वर अंशामध्ये गेल्याच्यानंतर तो काय छेदाच्या छेदामध्ये म्हणजे तो अंशामध्ये जाणार, क्यू क्यू कॅन्सल, नंतर टू चारचा चारला दोनचा भाग बसला, मग किती उरले दोन गुणवले वन बाय टेन. हे सुद्धा काय आला आपला answer option one by ten. समजलं? तर नेक्स्ट प्रॉब्लेम. आता हा प्रश्न काय दिलेला आहे, हा आहे पर्सेंटेजवर आधारित प्रश्न. काय एकदा व्यवस्थित वाचून घ्या. अजयला एका परीक्षेत पास होण्यासाठी पस्तीस गुणांची गरज असते. अजयला दोनशे गुण मिळतात तरीही तो दहा गुणांनी नापास होतो, तर त्या परीक्षेतील अधिकाधिक गुण किती, त्याचे मॅक्झिमम किती मार्काची परीक्षा होती आपल्याला काढायचे. आता मला सांगा, अजयला पास होण्यासाठी किती गुण लागतात, पस्तीस टक्के लागतात, बरोबर आहे. जर त्याला पस्तीस टक्के गुण पाहिजे असतील तर तो काय होतो, तो पास होतो. पण अजयला किती पडले गुण, दोनशे गुण पडले, आणि तो किती गुणांनी नापास झाला, दहा गुणांनी. म्हणजे जर त्याला दोनशे आणि त्याच्यामध्ये आणखी दहा जास्त भेटले असते तर तो काय झाला असता, पास झाला असता. म्हणजे त्याला किती मार्क पडले असते, पस्तीस टक्के मार्क पडले असते. म्हणजे टोटल दोनशे दहा मार्क जेव्हा त्याला पडतील ते त्याचे किती झाले, त्याचे पस्तीस टक्के झाले. दोनशे दहा म्हणजे पस्तीस टक्के, शंभर टक्के म्हणजे किती, त्याचं क्रॉस मल्टिप्लिकेशन करून काढा. हा दोनशे दहा भागिले पस्तीस. आता याला बघा सातचा भाग साता पाचा पस्तीस, सात त्रिक एकवीस, म्हणजे हे किती झाले, तीस झाले. पाचला पुन्हा तीसला भाग द्या, पाच सगळं तीस, म्हणजे टोटल सिक्स इंटू हंड्रेड किती झाले, सहाशे. सहाशे ऑप्शन आहे का, आहे फर्स्ट ऑप्शन. म्हणजे टोटल किती गुणांची परीक्षा होती, सहाशे गुणांची परीक्षा होती. आता नेक्स्ट, इथं काय लिहिले, हा प्रश्न स्पीड टाइम डिस्टन्सवर आहे. तर काय दिलेलं आहे, तीनशे पन्नास मीटर लांबीच्या छत्तीस किमी वेगाने जाणाऱ्या रेल्वेला एका व्यक्तीस ओलांडायला किती वेळ लागतो. म्हणजे काय दिलं त्यांनी, डिस्टन्स दिलेले आहे किती, तीनशे पन्नास मीटर. यामध्ये युनिटवर लक्ष द्यायचं, तीनशे पन्नास मीटर. आणि स्पीड किती दिली आपल्याला, छत्तीस किलोमीटर पर आवर, म्हणजे ताशी वेग दिलेला आहे किती आहे, छत्तीसचा. मग आपल्याला काय करायचं, पहिल्यांदा जर याच्यामध्ये युनिट सेम पाहिजे, हा मीटरमध्ये आहे आणि हा किमीमध्ये आहे. तुम्हाला माहिती असेल किमीचं मीटर पर सेकंदमध्ये कसं करतात. जर का आपल्याला किमीचं मीटर पर सेकंदमध्ये करायचं असेल त्याला आपण काय करतो, दिलेला जो काही वेग आहे त्याला पाच छेद अठरानं मल्टिप्लाय करतो, बरोबर. मग छत्तीस आपल्याला दिलेलं आहे, छत्तीसला काय करायचं, पाच छेद अठरानं जर मल्टिप्लाय केलं तर आपल्याला स्पीड किती भेटते, मीटर पर सेकंदमध्ये भेटते. अठरा दुने छत्तीस, पाच दुने दहा, म्हणजे आपली स्पीड काय झाली, दहा मीटर पर सेकंद. तर मग सांगा आपल्याला डिस्टन्स माहिती आहे, आपल्याकडे फार डिस्टन्स डिस्टन्स इक्वल टू काय असते? स्पीड इंटू टाईम असतं. आपल्याला काय विचारलं त्यांनी? किती वेळ लागेल विचारलं, म्हणजे आपल्याला काय विचारलं? टाईम विचारला. डिस्टन्स किती आहे? तीनशे पन्नास. स्पीड किती आपली आली ती? दहा metre per second into time. शून्य शून्य कटला, म्हणजे टाईम किती राहिला? पस्तीस सेकंद. तर व्यक्तीला त्या ओलांडायलाच त्या रेल्वेला किती वेळ लागेल? पस्तीस सेकंद लागते. तर नेक्स्ट, हां, यामध्ये थोडीशी प्रिंट मिस्टेक आहे. याच्यामध्ये प्रश्न असा दिला आहे, रिनू ही पिंकीपेक्षा तीन वर्षांनी लहान आहे, तर त्यांचा गुणा आणि त्यांच्या वयाचा गुणाकार सेवन्टी असेल तर त्यांचे अनुक्रमे आजची वये काढा. सिम्पली आपल्याला काय करायचं माहिती आहे का, हा प्रॉब्लेम जो आहे तुम्हाला सॉल्व्ह करायची गरज नाही आहे. तुम्हाला डायरेक्टली डायरेक्टली तुम्हाला ऑप्शन्स थ्रू जरी गेला तरी आपल्याला समजून जातं. आता पहिलं आपल्याला काय दिलेलं आहे, दोन्हीच्या वयाचा डिफरन्स किती दिलेला आहे? तीन दिलेला आहे. तर मग आपण काय करायचं, पहिल्यांदा पाहायचं की याच्यात कोणते ऑप्शन ज्यांच्या वयाचा डिफरन्स तीन दिलेला आहे. नऊ आणि बारा याचा पण तीनचा डिफरन्स आहे, बारा आणि पंधरा यांचा पण वयाचा डिफरन्स तीन आहे, आठ आणि अकरा यांचा पण तीन आहे आणि सात आणि दहा यांचा पण तीन आहे. मग आणि नेक्स्ट आणखीन काय दिलं आहे आपल्याला, त्यांच्या वयाचा गुणाकार किती दिला आहे? सेवन्टी दिला आहे. मग ह्या ऑप्शनपैकी असा ऑप्शन बघा ज्याचा गुणाकार सेवन्टी येईल. बारा गुणिले नऊ नाही येत, बारा गुणिले पंधरा पण वन एटी येतं ते पण नाही येत, अकरा गुणिले आठ अठ्ठ्याऐंशी ते पण नाही, पण सेवन गुणिले टेन किती येतं? सेवन्टी. म्हणजे आपलं पहिली कंडिशन पण सॅटिस्फाय व्हायली आणि दुसरी पण व्हायली. दोन्हीच्या वयाचा डिफरन्स पण तीन आहे आणि मल्टिप्लिकेशन पण सत्तर आहे. म्हणजे आपला आन्सर ऑप्शन कोणता असेल? शेवटचा सात आणि दहा. हे काय झाले? रिनू आणि पिंकीचे वय झाले. तर नेक्स्ट हा जो प्रश्न विचारला हा कशावरचा आहे आपला? चक्रवाढ व्याज व सरळ व्याज याच्यावर आधारित आहे. ते काय दिलेलं आहे, व्याजाचा दर किती दिलेला आहे, रेट ऑफ इंटरेस्ट किती दिलेला आहे, टेन पर्सेंट दिलेला आहे. दहा पर्सेंट वार्षिक व्याजाने विशिष्ट रकमेवर तीन वर्षात, किती वेळ कितीचा आहे? तीन वर्षात. चक्रवाढ व्याज, चक्रवाढ व्याज म्हणजे कंपाऊंड इंटरेस्ट, तसेच सिंपल साधारण व्याज म्हणजे सिंपल इंटरेस्ट यांच्यातला डिफरन्स किती दिला आहे? बासष्ट रुपयांचा डिफरन्स आहे. तर ती रक्कम कोणती? त्याच्यासाठी काय करायचं, सरळ सरळ फॉर्म्युला वापरायचा. जेव्हा कंपाऊंड इंटरेस्ट आणि सिंपल इंटरेस्टमधला डिफरन्स दिलेला असतो त्यासाठी एक फॉर्म्युला आहे. पी म्हणजे काय झाली, तुमची सम झाली, तुम्ही जी काही रक्कम घेतलेली आहे ती रक्कम जी आपल्याला काढायची ती, आर म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट भागिले शंभर त्याचा वर्ग. हे काय झालं, हे कधी वापरायचा फॉर्म्युला, दोन्हीचा डिफरन्स दिलेला असतो पण कधी, दोन इयरसाठी. आणि आपल्याला काय विचारले त्यांनी, एन किती आपल्याकडे तीन वर्षासाठी. मग फॉर्म्युला काय करा, फॉर्म्युला सेम, थोडासा डिफरन्स. डिफरन्स काय, तीन वर्षाच्यासाठी विचारल्याच्या नंतर R by hundred plus three हा फॉर्म्युला यूज करायचा. मग आता याच्यामध्ये काय करायचं, त्या काही दिलेल्या व्हॅल्यू आहेत त्या ठेवून द्या. डिफरन्स किती दिलेला आहे आपल्याला, सिक्स्टी टूचा डिफरन्स दिलेला आहे. पी आपल्याला काढायचा आहे, आर बाय हंड्रेड, आर किती आहे टेन बाय किती दिले शंभर, याचा वर्ग. आ आर किती दिलेला आहे दहा छेद शंभर अधिक तीन झालं. मग आता आपल्याला याच्यापासून काय भेटेल, सिक्स्टी टू Equal to P. आपलं काय होतं टेन बाय हंड्रेड होतं, दहाचे किती होणार, दहाचा स्क्वेअर शंभर आणि पुन्हा शंभरचा स्क्वेअर शंभर गुणवले शंभर इंटू आपल्याला काय होणार R by hundred plus three होतं, तीनशे दहा भागिले शंभर. हे शंभर कटले, हे शंभर कटले, हा शून्य कटला, हा शून्य कटला, एकतीस दुने किती होतो, एकतीसने एकतीस दुने बासष्ट. मग आता काय झालं, हे जे वन थाउजंड आहेत हे काय झाले इकडे गेले, दोनवर किती तीन शून्य, मग दोन हजार ऑप्शन आहे का आपल्याकडे, आहे, पहिलाच ऑप्शन आहे. म्हणजे काय झालं तर ती रक्कम किती होते, दोन हजार रुपये होते. फक्त आपल्याला काय करायचं आहे, हा जो कोणता कंपाऊंड इंटरेस्ट आणि सिम्पल इंटरेस्टचा डिफरन्सचा फॉर्म्युला आहे हा फॉर्म्युला थोडा फक्त आपल्याला लक्षात राहिला पाहिजे. हा दोन इयरसाठी आणि तीन इयरसाठी जेव्हा विचारतो तेव्हा सेम फॉर्म्युला, फक्त शेवटी काय करायचं R by hundred plus three एवढंच करायचं, समजलं. आता नेक्स्ट सिक्स्थ प्रॉब्लेम. हां, या प्रॉब्लेममध्ये काय विचारलेलं आहे, वीस सेकंदाचे वीस मिनिटाशी गुणोत्तर किती. आता गुणोत्तर माहिती आहे, रेशो आणि प्रपोर्शन. गुणोत्तर किती म्हणजे काढायचं, जेव्हाही कोणत्या गणिताची कॅल्क्युलेशन करतो तेव्हा युनिट लक्षात घ्यायचे आणि युनिट काय करायचे दोन्ही सेम असले पाहिजे. आपल्याला काय दिले, वीस सेकंद दिलेले आणि इकडे काय दिलेले, वीस मिनिट दिलेले. या दोघांचं काय केलं आपल्याला गुणोत्तर विचारले, रेशो विचारलाय. तुम्हाला सांगा पहिल्यांदा युनिट सेम करून घ्या, एक तर मिनिटांना सेकंदमध्ये करा किंवा सेकंदला मिनिटेमध्ये करा. मिनिटाला सेकंदामध्ये जेव्हा कन्वर्ट करतो तेव्हा काय करतो आपण, त्याला साठनं मल्टिप्लाय करतो. हे वीस सेकंदाला सेकंदात अशाला असं राहणार, वीसला साठनं जेव्हा मल्टिप्लाय करू त्यावेळेस आपल्याला काय होईल, आपल्याला काय भेटेल, त्याचं सेकंदामध्ये कन्वर्जन झालेले विचार भेटेल. हे वीस कटले, हे वीस कटले, तर आपला रेशो काय आला वन एस टू सिक्स्टी. म्हणजे काय झालं, कोणता ऑप्शन, पहिला ऑप्शन काय झाला, वीस सेकंदाचे वीस मिनिटाचे गुणोत्तर किती आहे, एकास साठ आहे. समजलं. आता नेक्स्ट हा कशाचा आहे, हा प्रॉफिट लॉस म्हणजे नफा व तोटा याच्यावर आधारित प्रश्न आहे. काय दिलेलं आहे, मोबाईलची खरेदी किंमत माहिती आहे म्हणजे तुम्ही विकत घेतलेली किंमत आहे, त्याच्यावर किती म्हणते वीस टक्के नफ्याने त्या वस्तूची विक्री किंमत किती असेल. म्हणजे काय आहे, एक वस्तू आहे समजा, तिची खरेदी किंमत म्हणजे कॉस्ट प्राईस, विक्री किंमत म्हणजे सेलिंग प्राईस. खरेदी किंमत आपण काय समजेल त्याची शंभर रुपये आहे. काय केलं म्हणतं, शंभर रुपयाची वस्तू त्याने काय केली वीस टक्के नफ्यानं विकली, म्हणजे वीस पर्सेंट नफ्यानं विकली म्हणजे काय झालं, वीस टक्के प्रॉफिट झाला. आता पर्सेंटेज जर तुम्हाला माहिती नसेल तर पर्सेंटेजचा याच्या अगोदरच आपला एक व्हिडिओ झालेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही आपल्या गणिताच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. वीस टक्के प्रॉफिट झाला म्हणजे काय झालं, शंभरावर वीस वाढले म्हणजे किती झाले, एकशे वीस झाले. आणि काय म्हणतं, खरेदी किंमत सात हजार रुपये, खरेदी किंमत म्हणजे काय झाली आपली इकडली कॉस्ट प्राईस झाली. तर मग काय विचारलं त्यांनी, याचं क्रॉस मल्टिप्लिकेशन आपल्याला काय विचारलं त्यांनी, विक्री किंमत विचारली. मग काय करायचं, सातशे गुणवले एकशे वीस भागिले शंभर, बरोबर. हे दोन शून्य कटले, हे दोन कटले, मग बारा गुणिले सात किती, एट्टी फोर. म्हणजे आपला ऑप्शन काय झाला, एट फोर डबल झिरो ही काय झाली आपली, जी काय असेल ती काय झाली आपली सेलिंग प्राईस झाली किंवा विक्री किंमत झाली. नेक्स्ट आठवा, ह्या क्वेश्चनमध्ये काय, अश्विनकडे मुकेशपेक्षा पन्नास रुपये अधिक आहेत, त्यांच्याकडे एकत्रित दोनशे दहा रुपये आहेत, तर मुकेशकडे किती रुपये आहेत? आता काय करायचं, प्रश्न दिलेला त्याचे काय करायचं, समीकरणांमध्ये मांडणी करून घ्यायची. अश्विन काय करायचं, अश्विनकडे किती पन्नास रुपये अधिक आहेत, कोणापेक्षा, मुकेशपेक्षा पन्नास रुपये अधिक आहेत. आणि दुसरं काय दिले, त्यांच्याकडे एकत्रित, एकत्रित म्हणजे काय, Ashwin plus Mukesh equal to किती हे दोनशे दहा रुपये आहेत. तर याच्यापूर्वी जर तुम्ही हे मुकेशला लेफ्ट साईडला हे केलं तर A minus M equal to किती येतं आपल्याला, फिफ्टी येतं, बरोबर. A minus M equal to fifty, हे काय झाले आपल्याला दोन समीकरणं भेटले. हे समीकरणं सॉल्व करा. काय केलं, या दोन्हीची जर ॲडिशन केली समीकरणाची, plus minus cancel, A equal to काय झालं टू ए झालं. आणि दोनशे दहामधून पन्नास जर गेले तर किती राहतात, दोनशे दहामधून जर पन्नास गेले हे काय झालं, शून्यामधून शून्य गेलं, एकवीसमधून एकवीसमधून जर पाच गेले तर आपल्याकडे किती राहतात, ते एक आणि ते चार, म्हणजे आपल्याकडे किती राहिले वन सिक्स्टी राहिले, वन सिक्स्टी राहिले. तर मग आता एची व्हॅल्यू काय येणार आपल्याकडे, दोनचा भाग दिला, एची व्हॅल्यू काय येणार आपल्याकडे एट्टी. सॉरी आपण दोघांची ॲडिशन केली, सबस्ट्रॅक्शन नाही, म्हणजे आपल्याकडे ही जी व्हॅल्यू येणार आहे वन सिक्स्टी नाही, दोनशे दहा आणि पन्नास काय येणार दोनशे साठ येणार. दोनशे साठ येणार म्हणजे दोनचा ह्याला भाग दिला तर आपल्याला ए इक्वल टू किती भेटेल, ए इक्वल टू दोनशे साठ divided by two equal to काय येणार वन थर्टी भेटणार. वन थर्टी भेटला म्हणजे आपल्याकडे एची व्हॅल्यू भेटली, म्हणजे कोणाची, अश्विनकडे किती आहेत एकशे तीस रुपये आहेत अश्विनकडे. पण आपल्याला काय विचारले, मुकेशकडे विचारले, मग अश्विनकडे किती आहेत, मुकेशपेक्षा पन्नास अधिक आहेत. अश्विनची माहिती आहेत आपल्याला किती आहेत, एकशे तीस आहेत. एकशे तीसमधून पन्नास गेले तर मुकेशकडे किती राहिले, एकशे तीसमधून पन्नास गेले तर मुकेशकडे ऐंशी रुपये राहतात. तर मग आपला आन्सर काय झालं ऐंशी. तर नेक्स्ट, एक एक्स स्वतःकडील किती बारा हजार रुपये, एक लाख वीस हजार रुपये आहेत एका व्यक्तीकडे, एक लाख वीस हजार रुपये आहेत. त्यानं काय केलं, वन थर्ड रक्कम पत्नीला दिली. मग याच्या वन थर्ड किती होते, एक हजारच्या वन थर्ड त्याने पत्नीला दिली आणि उरलेल्यापैकी पुन्हा काय केली, हाफ रक्कम मुलाला दिली. तर त्याच्याकडे किती शिल्लक रक्कम आहे ते काढायचं. आता टोटल किती एक लाख वीस हजार आहे, त्याची वन थर्ड तो पत्नीला वन थर्ड किती येणार, आता वन थर्ड जर काढायची म्हणजे काय, तीन याला डिवाइड केली ती किती झाली चाळीस हजार झाली. मग बारा हजारामधून जर चाळीस हजार मायनस केले तर आपल्याकडे किती उरतात आठ हजार उरले, हे ऐंशी हजार उरले. एक लाख वीस हजार चाळीस हजार गेले तर ऐंशी हजार उरले. मग काय केलं त्यानं नेक्स्ट, त्या ऐंशी हजारची किती केली, हाफ केले. ऐंशी हजारची हाफ किती येणार चाळीस हजार. चाळीस हजार त्याने काय केले, ते दुसऱ्या एका मुलाला दिले. तर मग त्याच्याकडे राहिले किती? आठ ऐंशी हजारामधून चाळीस गेले तर उरले किती? चाळीस हजार. त्याच्याकडे शिल्लक किती राहिली? चाळीस हजार. तर मग आपला आन्सर ऑप्शन काय झाला? चाळीस हजार. आता शेवटचा प्रॉब्लेम, नरेश पंधरा दिवसापूर्वी मंदिरात गेला होता, त्या दिवशी शनिवार होता, तर आज कोणता दिवस असेल? आता नॉर्मली एक लक्षात ठेवायचं, असे जर आपल्याला प्रॉब्लेम विचारले तर फक्त डे कोणता होता? आज शनिवार होता. तुझ्या ज्या दिवशी गेला तो शनिवार होता. आणि नंतर किती दिवस झाले? पंधरा दिवस झाले. आणि आपल्याला माहिती आहे एक आठवडा किती दिवस असतो? सात दिवसाचा. म्हणजे सात दिवसानंतर आपला जो येणारा वार आहे तो रिपीट होत असतो. म्हणजे जे जे काही दिवस गेले त्याला काय करायचं? सातने भाग भागाकार द्यायचा. सात दुने चौदा, रिमाइंडर किती उरला? एक. एकने उरला रिमाइंडर म्हणजे काय करणार? एक दिवस समोर शनिवार पहिल्या आठवड्यात म्हणजे सात दिवस रिपीट झाली काय होणार? वार तोच रिपीट होत असतो. दोनदा दुसऱ्या जरी वार गेली, चौदावा दिवस जरी आला तर तो शनिवारच राहणार. पण एक दिवस आपल्याकडे रिमाइंडर जास्त आहे, म्हणजे आज कोणवार असणार आहे? एक दिवस समोरचा म्हणजे रविवार. हे जर त्यांनी असं विचारलं असतं नरेश पंधरा दिवसापूर्वी, त्याच्याऐवजी काय केलं त्याने सतरा दिवसापूर्वी विचारलं असतं, आपण त्याला पुन्हा सातनं भाग द्यायचा, सात दोन्ही चौदा, तीन हे झाले असते. मग त्या दिवशी कोणता होता? शनिवार. शनिवारपासून तिसरा दिवस कोणता येतो? रविवार, सोमवार आणि मंगळवार. मग तो तिसरा दिवस कोणता असला असता? आपला मंगळवार असला असता. समजलं? तर हे झाले आपण जे काही मॉडेल क्वेश्चन्स आहेत जे की आपल्याला त्या अपकमिंग तुमच्या एक्झाममध्ये येतील. कारण ही एक्झाम ही एक सी ग्रेड लेवलची असल्यामुळे जास्त काही अवघड प्रॉब्लेम यामध्ये विचारले जाणार नाहीत. त्यामुळे तुम्ही जर का ह्या पूर्ण व्हिडिओ थ्रू जर गेला तर तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल की आपल्याला नेमके एक्झाममध्ये कशा प्रकारचे प्रॉब्लेम विचारले जाणार आहेत. आणि जर तुम्ही जर गणिताचे तुम्हाला बाकीचे टॉपिक जर कव्हर करायचे असतील तर तुम्ही याच्या अगोदर आपली जी काही चॅनलची प्लेलिस्ट दिलेली आहे त्याच्यामध्ये जाऊन गणिताचे बाकीचे सर्व व्हिडिओ तसेच इंग्लिशचेही काही ग्रामरचे व्हिडिओज आहेत ते तुम्ही पाहू शकता. धन्यवाद. जर तुम्हाला आणखी व्हिडिओ पाहिजे असतील आणि तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.